जय हिंद. आज आपण या व्हिडिओमध्ये हा चालू घडामोडीचा चौथा व्हिडिओ आहे, ज्यामध्ये D R D ओनं I A D W S याचं टेस्ट जे आहे ते सक्सेसफुली कंडक्ट केलं आहे. ठीक आहे. आणि हे भारताचं नवं सुदर्शन चक्र याला का म्हणतात, याला सुदर्शन चक्राची एवढी मोठी उपमा का दिली आहे, या व्हिडिओमध्ये याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात. तर बघा, न्यूज आहे चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या रोजीची. ठीक आहे. D R D ओनं Integrated Air Defence Weapon System हे नाव लक्षात ठेवायचं, याचा लॉंग फॉर्म आपल्याला परीक्षेमध्ये विचारू शकतात, Integrated Air Defence Weapon System. ठीक आहे. याला शॉर्टमध्ये I A D W S म्हणतात. इंटिग्रेटेड एअर डिफेन्स वेपन सिस्टमचं सगळे पहिलं इनिशियल लेटर जर घेतलं तर ह्याच्यावरून I A D W S हे बनवलेलं आहे. ठीक आहे. याचं पहिलं यशस्वी फ्लाईट टेस्ट केलेलं आहे. याचं ठिकाण आहे ओडिसाचा किनारा. ओडिसाचा किनारा म्हणला तर दोन ठिकाण नेहमी दोन ठिकाण नेहमी लक्षात ठेवायचे. त्यातलं एक आहे बालासोर जिल्ह्यामधलं चांदीपूर हे जे रेंज आहे, इथून आपण मिसाईलचं टेस्टिंग करत असतो. आणि याच्याच बाजूला जे असणारं आपलं भारताचे माजी राष्ट्रपती असलेले भारतरत्न doctor A P J Abdul Kalam, जे की एक देशाचे महान शास्त्रज्ञ होते, त्यांच्या नावानं असणारं जे द्वीप आहे अब्दुल कलाम द्वीप, तिथून आपण ह्या सगळ्या टेस्ट लॉन्च करत असतो. ठीक आहे. आपल्या जितक्या पण मिसाईल टेस्ट असतात त्या तिथूनच करतो आपण, त्या त्यांच्यामुळं तो पॉईंट लक्षात ठेवायचा आहे तुम्ही. दुपारी साडेबारा वाजता ही टेस्ट करण्यात आली होती. या यशामुळे भारताचं वायू संरक्षण क्षमतेमध्ये आता प्रचंड वाढ होणार आहे. तर हे I A D W S जे आहे ते नेमकं काय आहे, काय काम करतंय? तर बघा, I A D W S म्हणजे नेमकं काय आहे याचा विचार जर केला तर ही इंटिग्रेटेड, ठीक आहे, एअर डिफेन्स वेपन सिस्टम आहे. एअर डिफेन्स म्हणजे हवेमध्ये डिफेन्स करणारं एक वेपन सिस्टम आहे आणि ते कसं आहे, इंटिग्रेटेड आहे. इंटिग्रेटेड म्हणजे ही प्रणाली जी आहे त्याच्यामध्ये एकापेक्षा जास्त सिस्टम वापरलेले आहेत. ही अशी प्रणाली आहे जी शत्रूचं विमान असेल, ड्रोन असेल, हेलिकॉप्टर असेल किंवा त्यांच्या मिसाईल्स असेल, क्षेपणास्त्र असतील, यांना हवेमध्येच रोखू शकते. आणि यामध्ये विचार केला तर रडार बघा, इंटिग्रेटेड म्हणजे याच्यात कोणत्या कोणत्या सिस्टम येतात, यामध्ये एक रडार आहे, त्याच्यानंतर याच्यामध्ये क्षेपणास्त्र आहे म्हणजे मिसाईल्स आहेत, त्याच्यानंतर कमांड आणि नियंत्रण प्रणाली आहे, कमांडिंग आणि याला कंट्रोलिंग करणारी एक जी सिस्टम आहे, त्याच्यानंतर फायरिंग युनिट्स आहेत, यांचा समावेश आहे. बघा, याच्यामध्ये मल्टिपल सिस्टम वापरले जातात, ज्यामध्ये रडार आहे, क्षेपणास्त्र मिसाईल्स आहे, त्याच्यामध्ये कमांड आणि नियंत्रणासाठी कंट्रोलिंगसाठीची सिस्टम आहे, त्याच्यानंतर दुसरं आहे फायरिंग युनिट्स. या सगळ्यांचा समावेश करून एक असं इंटिग्रेटेड असं हवेमध्ये मारा करणारं किंवा हवेमध्ये डिफेन्स करणार, रक्षा करणारं असं एक वेपन सिस्टम आहे. हे संपूर्ण नेटवर्क एकत्रित पद्धतीने काम करून देशाच्या आकाश संरक्षण कवचाला मजबूती देते.
आता आपल्यासाठी दोन सगळ्यात मोठे धोके असणारा चीन आणि पाकिस्तान या देशांकडून आपल्यावरती नेहमी जे काही भविष्यामध्ये हल्ले होण्याचे जे काही चान्सेस आहेत ते कमी करण्यासाठी हे महत्त्वाचं आहे. आणि याचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे काय माहिती आहे का, या सिस्टमला जर तुम्ही बघितलं, याचं सगळ्यात महत्त्वाचं मुख्य वैशिष्ट्य जर पाहिलं तर ते असं आहे की या सिस्टममध्ये थ्री सिक्स्टी डिग्रीचं रडार कव्हरेज आहे. ठीक आहे, हे जे रडार आहे ना, जे की तीनशे साठ डिग्रीमध्ये, म्हणजे जसा रशिया, जसा इराणचा सॉरी जसा इस्रायलचा आयरन डोम आहे, तीनशे साठ डिग्रीमध्ये इराण ह्या देशाच्या बॉर्डरचं रक्षण करते. म्हणजे याच्यावरती कोणत्याही दिशेनं जरी अटॅक केला तरी हे जे वेपन सिस्टम आहे ते त्याला काय करू शकते, याला टॅकल करू शकते कोणत्याही दिशेमध्ये. ठीक आहे, तीनशे साठ डिग्रीमध्ये. तर ही जी सिस्टम आहे ना, ही भारताकडे नव्हती आणि ही आपल्याला येणं खूप जास्त गरजेची होती, कारण आपले जे दुश्मन आहे जसं आता हे पाकिस्तान कंटिन्यू आपल्याकडे काहीतरी ड्रोनच पाठवते, काहीतरी ड्रोनच्या माध्यमातून काहीतरी अटॅक करण्याचा प्रयत्न करते, ड्रग्सच्या स्मगलिंग करण्याचा प्रयत्न करते. तर तशा ठिकाणी आपली ही सिस्टम खूप जास्त महत्त्वाचं आहे. यामध्ये बघा, ही सिस्टम आहे मल्टी लेअर डिफेन्स सिस्टम आहे, ज्याच्यामध्ये लहान आहेत, मध्यम आहेत आणि लांब पल्ल्याच्या लक्ष्यांवरती आघात करण्याची क्षमता आहे. म्हणजे याच्यामध्ये शॉर्ट रेंज, मीडियम रेंज आणि लॉंग रेंज अशा लक्ष्यांवरती मारा करण्याची क्षमता असणारं आपलं हे मल्टी लेअरचं डिफेन्स सिस्टम आहे, ज्यामध्ये मोबाईल लॉन्चर्स आहेत. मोबाईल लॉन्च म्हणजे काय बघा, असे वाहन असतात, इथं पाठीमागे एक तुम्हाला ट्रक दिसतंय, हा ट्रक जो आहे याला नेऊन तुम्ही जर आपला भारताचा विचार केला, ठीक आहे, ह्या भागामध्ये पाकिस्तानची बॉर्डर आहे, या भागामध्ये चीनची बॉर्डर, तर तुम्ही याला ट्रकवरती लादून या भागामध्ये नेऊन उभं करू शकता, इथं उभं करू शकता, जम्मू काश्मीरच्या भागामध्ये उभं करू शकता, अरुणाचलच्या भागामध्ये, कुठं पण याला नेऊन उभं करू शकता. ठीक आहे, त्याला काय म्हणतो आपण, मोबाईल लॉन्चर्स म्हणतो, जे की स्थलांतरित करून कुठेही तैनात करता येते. ठीक आहे, हे याचं वैशिष्ट्य आहे. दुसरं वैशिष्ट्य काय, मल्टी लेअरवाली डिफेन्स सिस्टम आहे. तिसरं जर बघितलं वैशिष्ट्य तर ते आहे नेटवर्क सेंट्रिक ऑपरेशन. ठीक आहे, नेटवर्क सेंट्रिक म्हणजे काय, सर्व रडार आणि क्षेपणास्त्र जे आहेत आणि नियंत्रण यंत्रणा ह्या एकाच सिस्टमनं जोडलेल्या आहेत, या सगळ्यांचं एक सेंटरवरून त्याला कंट्रोलिंग करता येतं. ठीक आहे, त्यामुळं जरी आपण मोबाईल लॉन्चर्स कोणत्याही भागामध्ये कंट्रोल त्यांना प्लेस केला असेल तर यांचं जे कंट्रोल युनिट जिथं असेल त्या कंट्रोल युनिटवरून आपण या सगळ्यांना एका ठिकाणाहून ऑपरेट करू शकतो. यामध्ये डी आर डी ओचा सगळ्यात महत्त्वाचा वाटा आहे आणि डी आर डी ओच्या या यशाचं महत्त्व आपल्या देशासाठी किती आहे बघा. भारताचं स्वतःचं हे आत्मनिर्भर असं वायू संरक्षण कवच आपण तयार केलेलं आहे, जे की पाकिस्तान आणि चीनकडून येणाऱ्या हवाई धोक्यांना प्रत्युत्तर देण्यासाठी सक्षम आहे, जे की येणाऱ्या काळामध्ये आपल्यासाठी एक वरदान ठरणार आहे. त्याच्यामुळे त्याचं नाव काय, सुदर्शन चक्र ठेवले. जर सुदर्शन चक्रानं आपल्याला भारताला येणाऱ्या काळामध्ये आपलं हे रक्षण करणार आहे. आत्मनिर्भर भारत या मोहिमेला चालना मिळणार आहे याच्यामधून. हा जो आहे पूर्ण इंडिजिनियस आहे, जो की डी आर डी ओच्या डी आर डी ओनं स्वतः भारतामध्ये तयार केलेला आहे. आणि यामुळं आत्मनिर्भर भारत जे आहे, आत्मनिर्भर भारतमध्ये आपण स्वतः स्वतःची जी काही टेक्नॉलॉजी आहे ती स्वतः बनवत आहोत, त्यामुळं आपण या मोहिमेला चालना देत आहोत. भविष्यातील मल्टीफ्रंट वॉर सिनारिओ, मल्टीफ्रंट म्हणजे एकापेक्षा जास्त, जर भविष्यामध्ये चीन आणि चीन आणि पाकिस्तान यासारख्या दोन भागांमध्ये आपल्याला दोन्ही साईडला म्हणजे एकापेक्षा जास्त फ्रंटवरती जर वॉर करायचा असेल त्याला म्हणतात मल्टी फ्रंट वॉर म्हणतात. ठीक आहे, असा जर सिनारिओ आला, अशी जर भविष्यामध्ये अशी वेळ आली तर यामध्ये हा जो आपला कवच आहे सुदर्शन कवच, हा एक निर्णायक अशी भूमिका यामध्ये पार पाडेल आणि आपलं रक्षण करेल. यामधून निष्कर्ष काय निघते बघा. निष्कर्ष जर पाहिला तर हे integrated air defence weapon system जे आहे याच्या यशामुळे भारताचा एअर डिफेन्स जी शील्ड आहे ते अधिक मजबूत झाली आहे. पुढील काळामध्ये ही प्रणाली भारतीय वायुसेना आणि स्थलसेनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तैनात होईल. आणि आता आपल्याला दुसऱ्या देशांवरती याचे जे काही सिक्रेट कोड्स असतात ते घेण्यासाठी त्यांच्यावर डिपेंड राहण्याची गरज नाही. आपण स्वतः त्या गोष्टी बनवत आहोत. ही आपल्यासाठी एक अभिमानाची, गर्वाची गोष्ट आहे. हे भारताच्या राष्ट्रीय सुरक्षेतील एक महत्त्वाचं असं पाऊल येणाऱ्या काळामध्ये ठरणार आहे. तर आपल्याला परीक्षेमध्ये याच्या संदर्भामधल्या काही महत्त्वाच्या गोष्टी विचारतील. त्या गोष्टी कोणत्या आहेत बघा. परीक्षेच्या अनुषंगानं सगळ्यात महत्त्वाचं तारीख लक्षात ठेवायची आहे, जी की तारीख आहे चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. ठीक आहे, तारीख लक्षात ठेवायची चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. डी आर डी ओनं हे विकसित केलं आहे. ठीक आहे, डी आर डी ओनं विकसित केलं आहे. ऑप्शन येतील की कोणत्या संस्थेनं विकसित केलं आहे, तर तुम्ही सांगायचं आहे डी आर डी ओनं. त्याच्यानंतर Integrated Air Defence Weapon System हा त्याचा लॉंग फॉर्म आहे I A D W एसचा, Integrated Air Defence Weapon System. याचं ठिकाण आहे ओडिसामध्ये बालासोर जवळील चांदीपूर रेंजमधून याला लॉन्च केलं होतं. ठीक आहे, हे महत्त्वाचं आहे. इतक्या ह्याच्याबद्दलच्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. यावर आणखी काही एक संभाव्य प्रश्न बनू शकतात बघा. डी आर डी ओच्या Integrated Air Defence Weapon System जे आहे या वेपन सिस्टमचा I A D W एसचा कोणत्या पौराणिक शस्त्राशी तुलना केली जाते? तर ऑप्शन आहे त्रिशूल, ब्रह्मास्त्र, सुदर्शन चक्र आणि वज्र. तर याचा ऑप्शन आहे याची सुदर्शन चक्रासोबत जे आहे याची तुलना केली जाते. ठीक आहे, दुसरा प्रश्न यामध्ये बनू शकतो तो असा आहे की आकाशाचे कवच म्हणून ओळखली जाणारी भारताची नवीन संरक्षण प्रणाली जी आहे ती कोणती आहे? यामध्ये अग्नि पाच आहे, आकाश मिसाईल आहे, I A D W S आहे आणि पिनाका मिसाईल आहेत. ठीक आहे, तर यामध्ये तुम्हाला ऑप्शन माहिती आहे I A D W S, option पर्याय क्रमांक तीन हे उत्तर जास्त बरोबर आहे. ठीक आहे, तर ही चालू घडामोडीच्या चोवीस तारखेची महत्त्वाची अपडेट आहे. यामधल्या सर्व डेट तुम्ही पाठ करून ठेवायच्या. ठीक आहे, यावरती येणाऱ्या काळामध्ये भविष्यात आपल्याला प्रश्न विचारू शकतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, धन्यवाद.